मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. एकदम चांगल्या क्वालिटीचा बाजार असतो मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, चला आपण भारत भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे, तर त्यांची भेट घेऊ. नमस्कार भारत भाऊ. नमस्कार चाचा, किधर से आए हो आप?
सोलापूर.
सोलापुर. नाम क्या है आपका?
खाजा भाई.
खाजा भाई का. मराठी आती है क्या आपको?
हा, येते की.
किती घेतलेले आहे आपण?
हे समजा
म्हशी घेतलंय.
तीन घेतलेले आहे का? पाहू शकतो मित्रांनो, तीन म्हशीचा व्यवहार झालेला आहे.
पाचच्या भावाने दिलं.
एक पाचच्या होऊन झालेला आहे मित्रांनो. पाहू शकतो, तीन म्हशीचा व्यवहार झालेला आहे. तिन्ही पण वेलेले आहे का?
गेलेल्या तीन.
तिन्ही पण वेलेले आहे मित्रांनो. पाहू शकतो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे.
वर दिल्ली एक पाचच्या भावाने दिली.
एक पाचच्या भावाने दिलेले आहे का? आधी हिचे सांगायला काय सांगितले होते बरं?
ते सांगायला 21 सांगितली. मोंड आहे ती. काय तिचे शिंगा आली ते.
मोंड आहे का? पाहू शकतो मित्रांनो, मोंड आहे मध्ये. दुधाला किती आहे वरती?
14 लिटर. 14 14च.
14 लिटर का? 14 14चीच आहे का तिन्ही पण?
हा, ही दिल्ली.
तिन्ही पण 14 लिटरची आहे मित्रांनो, पाहू शकता.
हे बघ.
आता ही कशी आहे?
ही मुरा आहे.
मुरा आहे काही? मुरामध्ये आहे मित्रांनो. खाली काय तिला?
हिला 14 लिटर दूध आहे.
नाही नाही, खाली काय पारडी आहे का काय?
ही पारडी.
पारडी आहे का? खाली पारडी आहे मित्रांनो. तिला काय?
टोणे आहे, हिचा टोणे आहे.
हे दोन्हीचा टॉने आहे. पाहू शकतो मित्रांनो, हिचा पण टॉने आहे. ही कोणत्या जातीमध्ये आहे ती बरं भारत भाऊ? ही कोणत्या जातीमध्ये आहे ती?
उंडा मुरा.
मुरा. मुरामध्ये आहे. दुधाला 14 14 आहे का? 14 14 आहे मित्रांनो दुधाला. पाहू शकता, अंगासाडामध्ये पण चांगलं. किती अंदा आहे बरं आता ही? तिसऱ्यांदा आहे का? तिसऱ्यांदा आहे मित्रांनो. कशा कशाच्या बोलीमध्ये दिलेली?
दुधाच्या बोलीत.
दुधाच्या बोलीमध्ये. दुधा 14च्या बोलीमध्ये.
हा, 14.
14च्या बोलीमध्ये मित्रांनो, एक पाचला व्यवहार झालेला आहे. पाहू शकता, खाली त्याला एक नंबर चांगल्या क्वालिटीची मित्रांनो.
तिकडं
पाहू शकता, दुधाला पण एकदम चांगली आहे. ही किती आहे राहुल? हे किती?
इथे ही चौथं.
चौथ्यांदा आहे का? ही चौथ्यांदा आहे मित्रांनो.
नाही नाही, ही चौथ्यांदा, ही तिसऱ्यांदा, ती तिसऱ्यांदा.
ही चौथ्यांदा आहे, ही तिसऱ्यांदा आहे आणि ती तिसऱ्यांदा आहे. चौथ्यांदा, तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा म्हैस आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. आज किती आणल्या होत्या?
अशा चार होत्या, तीन इकल्यात.
एकच राहिली का?
एक आहे जोडीदाराचं मोंड होता.
कोणती ही राहिलेली आहे का? ही राहिलेली आहे मित्रांनो, पाहू शकता.
अशी वाट रे.
वडा बरं हिला. हिचे काय सांगितले बरं?
तिचे सांगायला 1 लाख रुपये.
सांगायला 1 लाख आहे, द्यायला
90,000.
90,000 फायनल.
हा, फायनल.
90ला फायनल. दुधाला किती आहे?
हे सध्या 12 लिटरच्या बोली.
12च्या बोलीमध्ये आहे का? पाहू शकतो मित्रांनो, 12च्या बोलीमध्ये. आपली खरेदी कुठालची आहे बरं?
आपले होय?
हां,
आपले जवळपास खेड्यापाड्याचे.
खेड्यापाड्यातले आहे का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. दुधाच्या सडाच्या अंगाच्या सगळ्या बोलीमध्ये असते मित्रांनो.
सगळ्या बोली.
जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर भरत भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. भरत भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
8208 03 14 87.
8208 03 14 87. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो.
कोणते कोणते बाजार करता?
लोणी, काष्टी, कोपरगाव.
लोणी, काष्टी, कोपरगाव, 3-4 बाजार करत असता मित्रांनो. 3-4 बाजार करत असता जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीचे.